आडगाव जवळ आयशर व कारचा विचित्र अपघात, 4 ठार. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरासमोर आज दिनांक 12 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास नाशिक बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदरचा आयशर हा महामार्गाच्या विरुद्ध बाजूला जाऊन ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारवर जोरदार धडकला. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात ब्रिझा कार क्रमांक MH 05 DH 9367 हिचा चक्काचूर झाला असून आयशर टेम्पो क्रमांक MH 15 GV 9190 असा आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत अपघातस्थळी बचाव कार्य सुरू होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. आडगाव पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत वाहतूक सुरळीत करण्याचे युद्ध पातळीवर प्रयत्न केले. अपघाती मृतांना तात्काळ नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून अपघातातील मृतांची नावे अद्याप समजली नाहीत.